Murtijapur Daryapur राज्यमार्गाचे नूतनीकरण झाले आहे. उर्वरित काम प्रगतीपथावर शेवटच्या टप्प्यात सुरू आहे. या मार्गावर वाहनांच्या वर्दळीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मार्गाचे नूतनीकरण झाल्याने वाहने सुसाट वेगाने चालवण्याचे प्रमाण वाढले. Murtijapur समोर या मार्गाला लागून सिरसो फाट्यावरून सिरसो साखरी आणि सिरसो हिरपूर असा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा मार्ग तयार करण्यात आला असल्याने या गावातील नागरिकांची Murtijapur दर्यापूर जाण्यासाठी वर्दळ सिरसो फाट्यावरून वाढली आहे. सिरसो गावाची लोकसंख्या सुद्धा खूप जास्त आहे. याच कारणाने सिरसो फाट्यावर नेहमी वाहनांची वर्दळ असते. गावातील मुलांना शाळेत सुद्धा याच रस्त्यावरून जावं लागतं. शाळकरी मुलांना मूर्तिजापूरला शाळा, महाविद्यालय, शिकवणी वर्ग याकरिता या फाट्यावरून जावे लागते. सकाळ संध्याकाळ वॉकिंग करणारे महिला, पुरुष या सर्व कारणांमुळे सिरसो टी पॉईंटवर नेहमी गर्दी असते. या सर्व बाबींचा विचार करता रस्त्याच्या कंत्राटदार कंपनीने सिरसो फाट्यावर रस्त्याचे अधिक रुंदीकरण करावयास हवे होते. सिरसो जोड रस्ता सुद्धा रुंद करावयास हवा होता. तसेच तीर्थक्षेत्र पुंडलिक नगर येथे सुद्धा आवश्यक उपाययोजना कराव्यात. या सर्व बाबींचा विचार करता कंत्राटदार कंपनीने वेळीच दखल घ्यावी तसेच आवश्यक ती उपाययोजना करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर प्रवीण डहाके, संजय उमक, राजेंद्र काळे, अंगद गणोरकर, डॉक्टर वडूरकर, अभि दहीकर, बच्चू देशमुख, प्रशांत धनोकर, सुनील मेहरे, दिलीप बेलोकर, संदीप डहाके, फिरदोस अली, विजू उपाध्ये, रवी मेहरे, अतुल खंडारे, योगेश मेहरे, रोशन उमक, राहुल खेरडे, राजेंद्र जोगी, सय्यद जफर, विक्की वरोकर, धीरज आमले, विजय मेहरे, अब्दुल सादिक, शंकर मानकर, रितेश खंडाळकर, सुनील दानी, गणेश मोरे, रवी वरोकर, मनोज कडू, umesh मोंढे, amol काळे, अनिकेत निमकर, सुजित वाकोडे, विशाल मोंढे, गणेश गावंडे, श्रीकांत डहाके, सूरज यादव, विक्की गावंडे, आदित्य खिराळे तसेच ऑटो संघटना सिरसो यांच्या सह्या असून मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. सिरसो फाट्यावर मागील एका महिन्यात अनेक गंभीर अपघात घडले. याकरिता उपाय म्हणून सिरसो फाट्यावर बसवे तयार करावा आणि सिरसो ॲप्रोच रस्ता रुंद करावा, गावदर्शक फलक लावावे, मानकाप्रमाणे गतिरोधक बसवावे, झेब्रापट्टे मारावे म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग, संबंधित मंत्री तसेच स्थानिक आमदार यांना निवेदन दिले आहे. संबंधित कंत्राटदार कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे. उपाययोजना न झाल्यास अपघातग्रस्त कुटुंब आणि गावकरी तीव्र आंदोलन करतील असे विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला गावकरी नागरिकांनी यावेळी सांगितले.
हाच तो शिरसोचा टी पॉईंट आहे की जिथं अपघात होणं नित्याचंच झालं आहे. रोज छोटे मोठे अपघात इथं होत असतात. त्याच्यामध्ये नागरिकांचा काही दोष नसून कंत्राटदार कंपनीनं मूर्तिजापूर दर्यापूर रस्ता तयार केला, त्या रस्त्यामध्ये इथं बसवे देण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे येणारे वाहनं, शाळकरी मुलांच्या बसेस या रस्त्यावरच थांबतात आणि बस थांबल्यानंतर मागून पुढून येणाऱ्या वाहनाची कोंडी होऊन इथं अपघात घडतात. शाळकरी मुलं आहेत, शेतात जाणाऱ्या महिला आहेत, यांचे अपघात होणे नित्याचेच झाले आहेत. छोटे मोठे अपघात होता होता एक दिवस तर फार मोठा अपघात इथं घडलेला आहे. भविष्यात इथं कोणता मोठा अपघात घडू नये म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच मूर्तिजापूर दर्यापूर रस्त्याची कंत्राटदार कंपनी यांनी वेळीच दखल घेऊन इथं बसवे तयार करणं असो, छोटे मोठे गतिरोधक असो, गावदर्शक फलक असो किंवा गावात जाणारा पोच रस्ता दोन तीन मीटरपर्यंत रुंद करणे असो, अशा प्रकारच्या उपाययोजना केल्यास इथं होणारे अपघात काही प्रमाणात कमी होतील. येथील अपघात कमी करण्याकरता सार्वजनिक बांधकाम विभाग व रस्त्याच्या कंत्राटदार कंपनीनं वेळीच दखल घेतली नाही व आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही सिरसो गावकऱ्यांच्या वतीनं इथं उग्र आंदोलन उभारू, याची सर्वस्वी दखल हे संबंधित कंत्राटदार कंपनी व सार्वजनिक बांधकाम विभागाची राहील.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.